नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत. मला अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावून पाहण्याची आवड आहे. हे पाहून माझ्या बागप्रेमी मैत्रिणी आपल्याकडील बिया रोपे मधुबनमध्ये वाढवण्यासाठी पाठवत असतात. जसं की मुंबईहून सौ वैशाली कदम यांच्याकडून मिळालेलं रंबुतन हे फळझाड. बीपासून तयार केलेलं हे रोप त्यांनी चार वर्ष सांभाळलं. आता त्याची पुढची जोपासना मी करेन. तसंच दुबईच्या डॉक्टर शमिला यांनी पाठवलेल्या ऑस्ट्रेलियन बटरनट पंपकिनच्या बिया. माझ्या चॅनलची सुरुवातच मुळी या ऑस्ट्रेलियन बटरनटने झालेली असल्यामुळे हा माझ्या खूप जीवाभावाचा विषय आहे बरं का. अजून सांगायचं तर कोल्हापूरच्या रश्मी चौगुले मॅडम लेकीकडे अमेरिकेला गेल्या होत्या. तिथून येताना त्यांनी आठवणीने माझ्यासाठी american पंपकिनच्या बिया आणल्या. अशी अजून बरीच नावे सांगता येतील. एक एक करत त्यांचे व्हिडिओसुद्धा होत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रश्मी मॅडमनी दिलेला हा american पम्पकिन मधुबनमध्ये कसा वाढला ते पाहूया. खरं तर वेलवर्गीय भाजीपाल्यांची रोपे तयार न करता बिया जिथल्या तिथेच पेरायच्या असतात, पण आमच्या इथले निशाचर माती उकरून बिया खाऊन टाकतात. त्यामुळे या मौल्यवान बिया अशाच वाया जाऊ नयेत म्हणून मी आधी रोपे तयार केली. पण शक्य असेल तर तुम्ही स्क्वॅश किंवा भोपळावर्गीय वेली लावणार असाल तर जिथे वाढू द्यायच्या तिथेच बिया पेरा. रोपांचे पुनर्रोपण करेपर्यंत दरम्यानच्या काळात नेहमीप्रमाणेच पालापाचोळा, माती, कंपोस्ट आणि थोडीशी वाळू घेऊन टब तयार केला. आपल्याकडे हे स्क्वॅश टाईप लावायचे असतील तर ते थंडीतच लावले पाहिजेत, चांगले येतात. हिवाळ्यातलं उबदार ऊन मिळण्यासाठी टब टेरेसवर ठेवला आणि एके संध्याकाळी त्यात तयार रोपे लावून दिली. पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी रोप लावल्यानंतर चार आठ दिवसात ह्युमिक ॲसिडचं पाणी दिलं. एरवीही पाण्याबाबतचा माझा नियम तुम्हाला माहीतच आहे. कुंडीतील माती पूर्ण सुकल्यावर, काठाने माती सुटू लागल्यावर मगच पाणी देणे, तरच मुळ्या पाण्याच्या शोधात अगदी खालीपर्यंत जात राहतात. थंडी ऊन अंगावर झेलत दीड महिन्यातच रोप जसं काही कळ्यांनी भरूनच गेलं, अगदी पानागणिक कळ्या. यातले पहिले बारा तेरा तर मेल फ्लॉवर्सच असतात. यानंतर फळ घेऊन येईल ते फिमेल फ्लॉवर. एके सकाळी ही दोन्ही फुले उमललेली दिसली.
अशा वेगळ्या व्हरायटीच्या वनस्पतीबाबत बागेतल्या पॉलिनेटर्सवर जास्त विश्वास ठेवणं जरा रिस्की वाटतं. अर्थात शंभर टक्के खात्रीचा उपाय हँड पॉलिनेशन, आणि तेही सकाळी सकाळी लवकरच करायचं असतं. पहा बरं, चार पाच दिवसानंतर सुद्धा छोटा स्क्वॅश अजून टिकून आहे, म्हणजेच पॉलिनेशन व्यवस्थित झाले आहे, नाहीतर तेव्हाच फळ गळून पडले असते. थोडा वेगळा आकार, वेगळं रूप घेऊन लवकरच दुसरंही फळ अवतीर्ण झालं. दोन्ही american बाळे छान वाढू लागली. नाही म्हटलं तरी इथलं हवामान बऱ्यापैकी मानवलं असंच म्हणावं लागेल. दिवसागणिक आकार वाढू लागला, हळूहळू रंग बदलू लागला. सालीवरचा हिरवेपणा कमी होऊन ती चांगली कडक झाली. देठ पूर्ण वाळला की स्क्वॅश काढणीसाठी तयार होतात. आज बरोबर तीन महिन्यांनी हे दोन्हीही स्क्वॅश काढले. असं फळ आणून टेबलवर ठेवताना जी पहिल्या व्हिडिओची टॅगलाईन होती ना, तीच आताही, फ्रॉम गार्डन टू टेबल. हे माझं फार आवडतं वाक्य आहे. मागच्या वेळी मी याची खीर केली होती, ती तर लाजवाब, एकदम स्वादिष्ट होती. म्हणून मग आता यावेळी वेगळं काहीतरी करावं म्हणून भाजी केली. तीही छान चवदार झाली होती. आपल्या नेहमीच्या भाज्या तर बागेत नेहमीच असतात, एखादा प्रकार असाही लावून करून बघायला काय हरकत आहे. रश्मी मॅडमना धन्यवाद की त्यांनी आठवणीने माझ्यासाठी बिया पाठवल्या आणि हा व्हिडिओ होऊ शकला. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट तर करालच, शेअरही करा. धन्यवाद.